पावसाळ्यामध्ये आवर्जून हे प्रत्येकाने सूप प्यायलाच हवं. फायबर, प्रोटीनने भरपूर असं आणि दुधापेक्षा कैक पटीने याच्यामध्ये कॅल्शियम असतं, तर आवर्जून हे सूप प्यायला हवं. खूप टेस्टी होतं आणि झटपट तयार होतं. तर सगळ्यात अगोदर याचा आपण प्रीमिक्स तयार करणार आहोत. तर इथे मी दोन कप हुलगे भिजत घातलेले होते. बऱ्याच भागामध्ये याला कुलीतसुद्धा म्हणतात. तर हे आपल्याला सात ते आठ तासांसाठी किंवा मग रात्रभरासाठी भिजत घालायचे आहेत. हे भिजल्यानंतर एकदा स्वच्छ धुवायचे आहेत आणि एका चाळणीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. म्हणजे याच्यातलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते सगळं निघून जाईल. सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. याच्यावर एक झाकण ठेवून आपल्याला एखाद्या गरम ठिकाणी मोड आणण्यासाठी ठेवायचे आहेत. तर एक रात्रभर ठेवलं तरीसुद्धा छान याला मोड येतात किंवा मग एखाद्या कापडामध्ये बांधून ठेवू शकता. तर तुम्ही पाहू शकता याला खूप छान मोड आलेले आहेत बघा. मोड आल्यामुळे याच्या ज्या न्यूट्रिशनल व्हॅल्यूज आहेत त्या अजून वाढतात. तर त्याच्यासाठी आपण इथे याला मोड आलेले आहेत बघा, छान मोड आलेले आहेत. त्याच्यानंतर एखाद्या ताटामध्ये किंवा एखादी पातळ लेअर एखाद्या कापडावर तुम्ही पसरवून हे फॅनच्या हवेखाली वा सुकवू शकता. फॅनच्या हवेखाली फार पटकन सुकतात. जर असं वाटलं की थोडासा ओलसरपणा याच्यामध्ये आहे तर अर्ध्याच्या तासासाठी तुम्ही उन्हामध्ये हे वाळवून घेऊ शकता. तर मी हे फॅनच्या हवेला छान सुकवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एखादं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हुलग्यांची छान बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे बघा. तर याप्रमाणे मी पावडर तयार करून घेतलेली आहे. हे आपलं जे सूपचं प्रीमिक्स आहे ते तयार झालेलं आहे बघा. हे तुम्ही भरपूर दिवसांसाठी एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा याच्यापासून सूप बनवू शकता. झटपट तयार होतं आणि खूप हेल्दी असं सूप तयार होतं. मोठेच काय मुलंसुद्धा खूप आवडीने हे सूप पितात. तर त्याच्यासाठी आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, एक हिरवी मिरची टाकायची आहे. तुम्हाला तिखट किती आवडतं त्याच्यानुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर हे अगोदर आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मिरची आपल्याला चांगली बारीक करायची आहे, त्याच्यामुळे अगोदर मी बारीक करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला भाजलेले शेंगदाणे टाकायचे आहेत. तर शेंगदाणे आणि मिरची वेगवेगळं वाटण्याचं एवढंच कारण की आपल्याला शेंगदाणे आहेत ते जाडसर ठेवायचे आहेत, बारीक करायचे नाही आहेत. त्याच्यासाठी आपण शेंगदाणे नंतर टाकलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपल्याला जे शेंगदाणे आहेत त्याचे मोठे मोठे तुकडे ठेवायचे आहेत, म्हणजे ते सूप पिताना त्याची टेस्ट आहे ती भन्नाट येते, त्याच्यासाठी आपल्याला असेच ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला जे प्रीमिक्स बनवलेलं होतं ते दीड ते दोन चमचे घ्यायचे किंवा तुम्हाला किती प्रमाणात सूप बनवायचं आहे त्या प्रमाणात घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये ज्याही गाठी आहेत त्या व्यवस्थित फोडून घ्यायच्यात.
डायरेक्टली आपण ते शिजायला टाकलं तर त्या गाठी तशाच राहतात. त्याच्यासाठी सगळ्या गाठी व्यवस्थित आपल्याला फोडून घ्यायच्यात. तर तुम्ही पाहू शकता याच्यातल्या सगळ्या गाठी मी व्यवस्थित फोडून घेतलेल्या आहेत. एकदम स्मूथ असं आपलं हे मिक्सचर तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर गॅसवर आपल्याला कढई ठेवायची आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा तूप घालायचं आहे. तुपामुळे त्याचे फायदे आहेत जे कुलथाचे ते अजून वाढतात, त्याच्यासाठी आपल्याला इथे तुपाचा वापर करायचा आहे. तूप गरम झालं की एक चमचाभर आपल्याला जिरं घालायचं आहे आणि मिरची आणि शेंगदाण्याचं जे वाटण तयार केलेलं होतं ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून हलकंसं परतून घ्यायचे. म्हणजे आपल्या शेंगदाण्यांना छान क्रिस्पीनेस येतो आणि सूपमध्ये जे कुरकुरीत असे शेंगदाणे लागतात ते पिताना भन्नाट लागतात. त्याच्यासाठी हलकंसं हे परतून घ्यायचं आहे. आपले शेंगदाणे परतले की याच्यामध्ये आपण जी पावडर मिक्स करून बनवलेलं होतं पाणी ते टाकायचं आहे. तर दोन चमचे जे आपण प्रीमिक्स वापरलं होतं त्याच्यासाठी साधारण तीन ते साडेतीन वाट्या याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला हे पातळ वाटेल पण हे शिजणार आहे. शिजल्यानंतर याला छान घट्टसरपणा येतो. याच्यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये हलवत राहायचं म्हणजे खाली चिकटणार नाही. तर तुम्ही पाहू शकता एक चार ते पाच मिनिट झालेले आहेत बघा. आपल्या सूपला छान उकळी आलेली आहे आणि घट्टसरपणासुद्धा आलेला आहे. खूप जास्त प्रमाणात घट्ट आपल्याला हे सूप करायचं नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी हवी आपल्याला. आपलं सूप तयार झालेलं आहे. गरमागरम तुम्ही सर्व करू शकता. हुलग्यांमुळे शुगर कंट्रोल होण्यास मदत होते. त्याच्यासाठी डायबिटीज पेशंटनी आवर्जून घ्यावे. ज्यांना वेट लॉस करायचा आहे त्यांनीसुद्धा घ्यावं, कारण याच्यामध्ये फायबर आणि प्रोटीन भरपूर असतात. त्याच्यामुळे आपल्याला भरपूर वेळ फुल वाटतं, भूक लागत नाही.